Rajesh Tope एक प्रामाणिक आणि जनहित जोपासणारा लोकप्रतिनिधी आहे. त्यांनी कोरोना काळात जे काम केलं, जे कार्य केलं, ते आजही लोक त्याचं कौतुक करतायत. कोरोना काळ कार्यकाळात त्यांनी कोरोनाग्रस्त जे नागरिक होते त्यांच्यावर उपाय करण्यासाठी दिवस रात्र त्यांनी आपला वेळ रुग्णांना बरं करण्यामध्ये, औषधं उपलब्ध करण्यामागे त्यांनी घालवला. अतिशय चांगलं काम कोरोना काळात त्यांनी केल्यामुळेच जी मृत्यूंची संख्या महाराष्ट्रातली आहे त्याला मर्यादा आली. त्याला कारण मंत्री Rajesh Tope आहेत. त्यामुळे Rajesh Tope अतिशय प्रामाणिक आणि प्रामाणिक कार्यकर्ते आहेत. दिलेली जबाबदारी अतिशय चोख बजावणारे कार्यकर्ते आहेत आणि म्हणून त्यांनी जे कोरोना काळात जे काम केलं, ज्या पद्धतीने कार्य केलं ते पाहता मी त्यांना त्यांच्या या कामाबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छाही देतो.